त्याबद्दल dattamaharaj सरकार की जय. मला प्रार्थनेला एक रुपया खर्च आलेला आहे. अं, माझी मुलीला ही गाठ होती हर्नियाची, ती वितळलेली आणि मलाही अ, गर्भाशयाची गाठ होती, ती वितळली होती. पुन्हा माझ्याबरोबर एक महिला आली होती, तिच्या मुलीला नोकरी, जॉब आणि चांगलं शिक्षणात पास होणार ते सुद्धा लागलेलं आहे आणि तिलाही फरक पडलेला आहे. जय दत्त.
जे दीड हजारावाले अभिषेक आहे, ऐका, दीड हजाराच्या ज्यांच्या पावत्या आहे अभिषेकच्या, त्यांनी अभिषेक करण्यासाठी जायचं आहे. ज्यांचं हवन आहे, आरोग्य हवन, समस्या निवारण हवन आणि महामृत्युंजय हवन, त्यांनी हवन कक्षामध्ये जायचं आहे अभिषेक करण्यासाठी.
माझ्या जावयानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून आज माझा मुलगा घेऊन आले. दत्तधाम सरकार का विनंती करते, फरक पडा माझ्या.
की जय. मी दुसऱ्या टाइम आली. मी की जय. मी माझी दुसरी बार आहे. माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला. आता तो आहे व्यवस्थित, पण तो थोडा घाबरतोय कामाला आणि त्याला मानसिक आजार पण आहे. तो कामधंदा करत नाही, काय नाही, म्हणजे घाबरतो, तो बाहेर पडायलाच घाबरतो. आणि त्यांनी इच्छा आहे करताना की माझ्या पोराला ह्यातून बाहेर काढा. मला पण खूप त्रास होत होता. मला झोपत असं दाबल्यागत वाटत होतं. रात्रीचं एकदम मला कसं तर वाटत होतं, पण मी काही प्रार्थना केली नाही, काय नाही. इथं आल्याबरोबर मला एकदम मला झाली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महाराष्ट्र हा संतांचा राज्य आहे. अनेक भरपूर संत होऊन गेले. तर त्यावेळेला जातीवर आणि आंधळी केले, पण हे प्रकटले आहे. फक्त आरोग्य आणि इतर शरीराच्या समस्या काढून.
त्याचा अनुभव आला, परिचय, एवढे लोक येतात म्हणजे त्यांना प्रत्यक्ष काही ना काही ते मिळतेच. पण हे कल आहेत, यांनी अशी सेवा करावी. आणि जग मुद्दा सांगायचा की जे कुटुंब महाराज आणि दारू सर्वांच्या घरात.